त्यांचा एकच नारा होता, गरिबी हटाव. पण गरिबी हटावून गरीब वाढत चालली. कारण कसं की यांच्यामध्ये काय झालं, एकता नव्हती. जरी समजा इंदिरा गांधी जरी काम समजा कदाचित लोक म्हणण्याप्रमाणे केलं असेल, पण खालच्या लोकांनी त्यांना कधीच ते तुमच्या इकडे खाली येऊ दिलंच नाही.
मोदी हुकुमशाह आहे अशी टीका होते.
हुकुमशाह होती. लोक शेवटी कसं राजकारणाचं काम आहे. आता बोलायला मुद्दा काय हुकुमशाह, अहो चांगलं काम करणार लोक शिवाय देणार हो. आता एकदा मग अजित पवार आजी आजी दादा समजा मोदी याच्याकडे गेले विकासाला पाठबळ द्यायला, तेच मोदी म्हणले तिथे, तेच आजी दादा म्हटले होते किंवा आता मग मोदी संन्याशी, आम्ही संन्याशी व्हायचं का? <laughs> तर तो शेवटी ना मग शेवटी हे पुढारी एकमेकात बोलतच राहणार हुकुमशाह, ते त्यांचं काम आहे ते बोलायचं. शेवटी प्रत्येकाला आपली दुकानदारी चालवायची, पण शेवटी आपण ठरवायचंय ना.
उद्धव ठाकरे असं म्हणतायत की मोदींनी फसवलं, विश्वासघात केला, आमच्या पाठीमध्ये खंजीर खुपसला, मुख्यमंत्री केलं नाही आम्हाला सुरुवातीला.
उद्धव ठाकरेंनी <clears throat> उद्धव ठाकरेंच्या जे बाळासाहेबांचा तुम्ही जवळजवळ मला जसं आठवते तसं त्यांचं मी भाषण किंवा त्यांचं सगळं ऐकतो. त्यांचं एक स्टेटमेंट बी होतं, तो व्हिडिओ आज व्हायरल होतो, पण मी लहानपणीच ऐकलं होतं की जर काँग्रेसबरोबर माझं ब- बसण्याची वेळ आली तर मी माझं दुकान बंद करीन. मूळ मुद्दा असा आहे की जर उद्धव ठाकरे जर म्हणतात की आम्हाला बंद दारावर चर्चा केली आणि आम्हाला पद नाही दिलं, मग जेव्हा मोदी सरकार होता फोटो लावून सोबत प्रचारात फिरवत होते तेव्हा तुम्ही जनतेसमोर खुलेआम सांगायला पाहिजे होतं, तुम्ही तुम्हाला म, बंद दारावर शब्द द्या की मी तुम्हाला मुख्यमंत्री पद देईन म्हणून, मग तुम्ही आता देवेंद्र फडणवीस नाव कसं काय पुकारता? मग जनतेपर्यंत आलंच नाही ना हे. मग आम्ही कशावर समजायचं की तुम्ही बंद दारावर चर्चा केली?
बंद दाराड केलेली चर्चा निवडणूक होईपर्यंत खोली लगेच करायची नसते ना.
<laughs> वा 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 मग आता हे आता काय असं मग असं आहे. आणि शेवटी काय होतं की ते त्यांचं एक त्याच्यात हे होतं की त्यांच्या आदित्य ठाकरे त्यांना पुनर्वसन करायचं होतं, परिवारात विचार केला तर, मग तो पुढचा दृष्टिकोन होता.
सध्या शरद पवार, उद्धव ठाकरे यांच्या सभांना गर्दी खूप होते.
आपला महाराष्ट्र देश राज्य हे भावना प्रधान आहे. मी आतापर्यंत पाहिलं महाराष्ट्र राज्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी जर चांगल्या होत असतील तर त्यांना कोणीतरी आपलं काहीतरी खंड पाडायचा आणि त्या विरोध करायचा आणि ते हाणून पाडायचं. आतापर्यंत सगळं माझ्याच गावात उदाहरण घ्या ना, जर धरण जर ह्या जर पूल झाला असता तुमचा काय कॅनल झाला असता दऱ्याच्या बाजूनी, त्या धरण झालं नसतं तर आज आपलं सगळी वरची शेती आखी भिजली असती. म्हणजे इथून आपल्या गावातून सुरुवात करा ना, बाहेर कशाला जाता? हे गल्ली टू दिल हेच चालू आहे.
तुमच्या तालुक्याचे आमदार कोण आहेत,
दिलीपराव
त्यांचं काम कसं आहे?
नाही, मी नव्हतो इथं, त्याच्यामुळे आता मग काय सांगता येणार नाही.
तुमचं मतदान या गावाला आहे का?
आहे ना, आहे
आहे ना. आता तुम्ही मोदींचं कौतुक करताय, सगळे विषय तुम्ही सांगितले. शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आढळरावांचं काम चांगलं आहे असंही म्हणताय. विद्यमान खासदारांनी लोकसभेमध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न पोटतिडकीनं मांडले,
मांडे पाहिजेत ते ते मग मी ठा आहेत आहे ना, हा पाहिजे पाहिजे.
त्यांनी चांगलं काम केलं ना.
मला त्यांनी मग आता ह्या लोकांना ह्या लोकांचं म्हणणं आहे का आता बैलगाडा शर्यत बा त्यांनी परत सुरू केली, आज मग त्याच्या आधारावर म्हणतो, म्हणजे मागची काही कामं लक्षात घेता
नाही, मग कोल्ह्यांचंच कोल्ह्यांचं चांगलं काम असतानाही तुम्ही कोल्ह्यांवर नाराज का?
नाही. कोल्हे नाराज नाही, वैयक्तिक नाराजी नाहीये, कोणी नाराज नाही. कोल्ह्यांचे काम ते कलाकार आहेत, आम्ही कलाकार म्हणून त्यांना मानतो. काय ठीक आहे, खासदार म्हणून मी आढळरावलाच मानणार का कोल्हे का ते कलाकार म्हणजे मी कलाकार गायक आहे मी, आणि ते संभाजीच्या भूमिकेत होते.
खासदार म्हणून?
त्याही वेळेला एक सेलिब्रिटी या नात्याने लोकांच्या मनात एक ठसा उमटला. आपल्या माहिती आहे की बऱ्याच वेळेला जर एखादा हिरो जर उभा केला, आता गोविंदा पण उभे राहिले, ते रामनाईकला चांगल्या मोठ्या नेत्याला पाडून उभे राहिले आणि ते निवडून आले होते. म्हणजे असं चालतं होतं, असं काय ना.
आता मागच्या निवडणुकीला दोन हजार एकोणीसला अजितदादा म्हणायचे आढळरावांना पाडा, कोल्हेंना विजय करा.
<laughs>
आता अजितदादांना म्हणावं लागतंय कोल्हेंना पाडा आणि आढळरावांना विजयी करा.
त्यांना त्यांना आता आता त्यांना पर्याय असा आला की त्यांना युतीमध्ये कोणी माणूस दुसरा पर्याय दिसत नव्हता, पर्याय आढळरावांना त्यांना आपल्याकडे घ्यावं लागलं युतीमध्ये. आणि शेवटी कोणीही माणूस राजकारणाला कोणी कोणा शत्रू नसतो, कोणी कोणा मित्र, रात रात्रीत काय बदल होईल सांगता येत नाही,
काय वाटतं आपल्या राज्यामधल्या एकूण लोकसभांच्या जागांपैकी काय निकाल लागू शकतो?
निकाल संमिश्र होऊ शकतो. पण मी फक्त वैयक्तिक
अठ्ठेचाळीस पैकी किती लागतील युतीला आणि आघाडीला?
अडतीस ते चाळीस लागायला पाहिजेत
कोणाला? आघाडीला,
युतीला.
युतीला?
हो,
तुम्ही युतीचे फार फॅन दिसताय.
मी नव्याण्णव पासून आहे, मी अटल बिहारी जसे प्रधानमंत्री झाले ना,
तुम्ही काय भाजपचे कार्यकर्ते आहे का?
भाजप हा विषय येत नाही, भाजपने जो उमेदवार देईन तो.
असे उमेदवार देईल तो,
हा, उद्या जरी अमोल कोल्हेला जर त्यांनी आता उमेदवार दिले असती, शेवटी भाजपाच्या युती, आता आपण धनुष्यबाण आम्ही करतच होतो ना नगरला असताना बी,
म्हणजे कोल्हे भाजपकडनं जरी उमेदवार असते तरी तुम्ही स्वीकारले असते.
तर आम्ही त्या मतदान केलं, कारण युतीचा उमेदवार येतो. आज आम्ही आज आम्ही काय करतोय, तुम्हाला मी काय म्हणलं की हे का आता आपल्या याची वैयक्तिक निवडणूक नाही, नाही का. गावात कसं असतं पंचायत गाव,
मोदींच्याच विचाराचा खासदार निवडून का द्यायचा?
कारण आपल्या एक माहिती आहे की कधी कधी विरोधी काय काय विरोध काय काय विरोधी पक्षात नेता बी चांगला असतो, पण काय काय नेते विरोधी पक्षात असे राहतात की ते दुसऱ्या पक्षाला श्रेय मिळू नये म्हणून ते आपल्या गावात येणार योजना येऊच देत नाहीत, वरच्यावरच निधी गायब होतो तिकडे.
तुमचं शिक्षण किती झालं?
दहावी
तुम्ही काय नोकरी करता? काय करत होते?
मी टेली मी साखर कारखान्यात टेलिफोन ऑपरेटर होतो,
कुठल्या कारखान्यामध्ये?
मुळा सहकारी.
तुम्हाला बिलकुल दिसत नाही.
अजिबात नाही, मी त्र्याऐंशी पासून ते सर्व्हिसला होतो, यशवंतराव गडाख.
एवढा अभ्यास कसा?
मग शेवटी साखर कारखाना हा बाल केला आहे ना राजकारणाचा.
म्हणजे विचार करायला एक संधी असते. आपण नोकरी जर करत असलो तर आपल्या कुठलंही शिक्षण घ्यावं लागत नाही. आपण नागरिक या नात्याने शेवटी आपल्याही काही जबाबदाऱ्या आहेत. मत मांडायचा अधिकार प्रत्येकाला असतो, आहे की नाही? शेवटी
तुम्हाला दिसत नाही मग नंबर कसं काय डायल करायचे?
माझा पुण्यात टेलिफोनचा कोर्स झाला होता
बाप दादा, तुम्ही सांगितलं की तुम्ही एक चांगले गायक आहात.
हडपसरला.
सध्याच्या राजकीय परिस्थितीवर एखादं सुंदर गीत म्हणताय का?
नाही, मग माझ्याकडे कोणतंच नाही, आम्ही कवी नाही आहे, प्रामाणिक सांगतो मी.
एखादं गाणं होत्या मग तुमच्या आवडीचं होत्या.
एखादी ओळ म्हणतो कुठेतरी आपल्या आठवण ती
चांगला जात कधी.
नाही नाही ती का झटका नाही द्यायची काही, आपण मैफिल नाही बसवली.
हा काय?
कोणाच्या खांद्यावर कोणाचे ओझे, कोणाचे ओझे, कोणाच्या खांद्यावर कोणाचे ओझे, कोणाचे ओझे, कशासाठी उतरावे तंबू ठोकून, कोण मेले कोणासाठी फक्त कोण, जीवनाशी घेते पैदा घोकुण घोकुण, तरी कसे फुलतात गुलाब हे ताजे, कोणाच्या खांद्यावर कोणाचे ओझे, कोणाचे ओझे.
दादा, एका शब्दात सांगायचंय, काय रे भावा कोणाची हवा तुमच्या मतदारसंघात?
हम्म. शिवाजी दादांची हवा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन.
निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.